उत्तर प्रदेशच्या आंबेडकर नगर जिल्ह्यात पोलिसांनी कारमध्ये आक्षेपार्ह कृत्य करणाऱ्या सात लोकांना अटक केली आहे. अटक केलेल्यांमध्ये एक महिला आणि सहा पुरुषांचा समावेश आहे. पुढे संपूर्ण प्रकरण जाणून घेण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. झालं असं की एकवीस सप्टेंबरला आंबेडकर नगरच्या बसखारी पोलीस ठाण्यातील पोलीस रात्री गस्त घालत होते. यावेळी आझमगड हायवेवर एक कार उभी असल्याचं त्यांना दिसलं. पोलिसांना शंका आल्याने त्यांनी कारजवळ जाऊन बघितलं असता त्यांना धक्काच बसला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारमध्ये सर्वजण अश्लील कृत्य करत होते, ज्यामध्ये सहा पुरुष आणि एक महिला होती. यानंतर पोलिसांनी महिला कर्मचाऱ्यांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढलं. यानंतर सर्व पुरुषांना एक एक करून बाहेर काढण्यात आलं. चौकशीनंतर सर्वांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. तिथं त्यांच्यावर गुन्हा दाखल करत जेलमध्ये रवानगी करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांनी दहा कंडोम, एक हजार सातशे दहा रुपये आणि सात मोबाईल जप्त केले. गाडीवर एका पक्षाचा झेंडाही लावण्यात आला होता. तसेच कारमधील एक जण बँकेचा कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी ही गाडी जप्त केली आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करत जेलमध्ये पाठवलंय.